Where we can see Mr. Vivek Bhimanwar sir, IAS, Transport Commissioner for the state of Maharashtra, by whose hands we are going to inaugurate this venture, that is the launch of Automotive Renew, a registered vehicle scrapping facility. Have a big round of applause for this grand launch for which we all are present over here. For which we all are present over here. Till then, may I now please request you all to get settled down as within a few moments.
बे मामा.
Here we have Mr. Vijay Ram Bagre with us. Our next valuable customer, let's have a big round of Mr. Vijay Ram Bagre from Bhandara. Pradeep Bagade from Bhandara. And here we are offering the certificates to our customers as they have scrapped their vehicles. Mr. Mukesh Shende from Nagpur.
तुम्ही ऑटोमोटिव्ह इथे जे जुन्या गाड्या असतात त्याचं हे इनॉग्रेशनला आलेले आहे.
अतिशय हा आनंदाचा दिवस आहे आज. ही जी केंद्र सरकारनी पॉलिसी केली आहे, माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी अनाऊन्स केली होती की जुन्या व्हेकलला सगळ्यांना स्क्रॅपिंग करायचं आणि अशा प्रकारचे आम्ही 12 लायसन्सेस महाराष्ट्रात दिले आहेत. त्यातली ही तिसरी फॅसिलिटी आज सुरू झालेली आहे आणि जी स्टँड अलोन फॅसिलिटी आहे स्क्रॅपिंगची ती ही पहिलीच आहे आणि ती देखील ऑटोमोटिव्हसारख्या ज्या एका प्रतिष्ठित ग्रुपने सुरू केलेली आहे. याचा मला खरोखर आनंद आहे. आजपर्यंत मागच्या 4-6 महिन्यामध्ये आम्ही ही स्क्रॅपिंग पॉलिसी आल्यापासून जे सरकारी वाहनं आहे 15 वर्ष जुने, असे 4700 वाहनं आम्ही स्क्रॅप केले आणि स्क्रॅपिंग फॅसिलिटीमधनं जवळपास 3000 वाहनं स्क्रॅप केले, म्हणजे एक 7,500च्या आसपास वाहनं आज या ठिकाणी स्क्रॅप झालेले आहेत. जसं मी सांगितलं की दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 30 लाख वाहनं रजिस्टर होतात आहे आणि जे केंद्र सरकारचा नियम आहे की जे ट्रान्सपोर्ट व्हेकल आहे त्याला 8 वर्षानंतर ते एंड ऑफ the life आहे आणि नॉन ट्रान्सपोर्टला 15 वर्षाचा पिरियड आहे, त्याला आपण प्रायव्हेट व्हेकल म्हणतो. आणि त्याच्यानंतर जर ते वाहनं चालवायची असतील तर त्याला ग्रीन टॅक्स आहे, त्याला रिन्युअल फी आहे, ती देखील वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहनं स्क्रॅप होतील. स्क्रॅपिंगचे खूप सारे बेनिफिट्स आहे. ज्या ठिकाणी म्हणजे एक तर आर्थिक फायदे आपल्या देशा इकॉनॉमी करता आहे, दुसरं काही पर्यावरणाच्या दृष्टीने पण आहेत. एक जुनं व्हेकल जवळपास 10 पट पोल्युशन करतं नवीन व्हेकलच्या, कारण आपले जे नवीन वाहनं आहेत ते BS6 स्टँडर्डचे आहेत आणि जुने आपले BS2, BS3 असे अनेक वाहनं रस्त्यावर चाललेले आहेत. आपण जर इकॉनॉमिक बेनिफिट म्हटलं तर याच्यामुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी होणार आहे, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी होणार आहे, नवीन व्हेकल रस्त्यावर येतील, त्याच्यामुळे ऑटोमोबाईलला खूप जास्त डिमांड येणार आहे. एका फॅसिलिटीमध्ये जवळपास 250 लोकांना रोजगार प्रत्यक्ष मिळणार आहे आणि अप्रत्यक्ष रोजगार जवळपास 1000 लोकांना मिळणार आहे. एवढं ह्याच्यामध्ये एक पोटेन्शियल आहे. आणि हे जे माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी जे यांचं जे विजन आहे आणि त्यांनी जी पॉलिसी आणलेली आहे, मला पूर्ण आशा आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही हा यशस्वी करू आणि असेच अनेक सेंटर देखील या ठिकाणी सुरू होतील. आता महिंद्र पण या ठिकाणी येणार आहे, टाटा मोटर्स पण याच्यामध्ये त्यांनी सामरस्य दाखवलेले आहे. असे सगळे चांगले प्लेयर महाराष्ट्रामध्ये येतात आहे आणि निश्चित महाराष्ट्र याच्या देशामध्ये अग्रेसर राहील.
सर, किती सेंटर्स आहे आणि किती वाढणार आहे?
काय म्हटलं?
आता सध्या किती सेंटर्स आहे? पहिल्या का राज्यात?
नाही, टोटल 3 स्क्रॅप सेंटरला परवानगी म्हणजे सुरू झालेले आहे. त्यातले जे 2 आहेत ते ऑलरेडी स्क्रॅपिंग युनिट आहे, पण स्टँड अलोन RVSF हे पहिलं आहे. एक त्यातलं जालन्याला आहे, दुसरं नागपूरलाच आहे आणि हे आता नागपूरचं तिसरं आहे. याशिवाय आम्ही 9 लोकांना अजून परवानगी दिलेली आहे, त्यांचं काम सुरू आहे. पुढच्या 2-3 महिन्यामध्ये हे 9 पण सेंटर सुरू होतील महाराष्ट्रामध्ये आणि दररोज अप्लिकेशन येतात आहे. याला सरकारचा इन्सेंटिव्ह देखील आहे. नवीन वाहन घेतलं तर त्यांना 10% कन्सेशन मिळणार आहे. हे जे सर्टिफिकेट होणार आहे या स्क्रॅपिंग सेंटरमध्ये जे मिळणार आहे ते ट्रेडेबल आहे. म्हणजे आपण एखादी जुनं जर मारुती किंवा अल्टो जरी स्क्रॅप केली तरी ते सर्टिफिकेट आपण नवीन हाय एंड व्हेकलला वापरू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला 2 लाखापर्यंत टॅक्स बेनिफिट मिळणार आहे. असे अनेक या ठिकाणी फायदे आहेत या याच्यामधले.
किती रुपये किलो प्रमाणे आपण त्यांना बेनिफिट देणार?
बघा, हा जो आहे हा सरकारचा विषय नाही आहे. ग्राहकांना जिथे चांगला दर मिळेल तिकडे जातील. हे ओपन मार्केट पॉलिसी आहे. हा कॉन्ट्रॅक्ट ग्राहकांचा आणि त्या स्क्रॅपिंग सेंटरचा आहे. त्याच्यावर त्याच्या दरावर आमचं कोणतं नियंत्रण नाही आहे.
सर, एक्सपायर वाढवते, त्या संदर्भात काय सांगाल?
आता या पॉलिसीच्या अंतर्गत जे आपले एक्सपायर्ड वाहनं असतात किंवा जे कन्फिस्केटेड व्हेकल आहे आपल्या या ठिकाणी, जे अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये असतात, RTOमध्ये आहेत किंवा कोणत्या सरकारी ऑफिसमध्ये आहे, ते देखील याच्यामध्ये स्क्रॅप करणार आहे. फिटनेसचा आपण विषय काढला की आता केंद्र सरकारने नियम केलेला आहे की जर जे फिटनेस तुम्हाला जर घ्यायचं असेल या एंड ऑफ लाईफ व्हेकलचं, तर ते ॲटोमॅटिक फिटनेस सेंटरमध्येच घ्यावं लागेल. आणि आपल्या राज्यामध्ये आपण ॲटोमॅटिक फिटनेस सेंटर देखील आता एक 40 सेंटरची उभारणी सुरू आहे. त्यांचे आपण कार्यादेश दिलेले आहेत. पुढच्या 6-8 महिन्यामध्ये हे 40 सेंटर आपल्या राज्यामध्ये तयार होतील आणि ज्या एक्सपायर्ड व्हेकल्स आहेत त्या देखील आता अशा विदाऊट फिटनेस असल्या जाऊ शकणार नाही.